जो पाकिस्तान आतंकवादी पोचण्याचं काम, अतिरेकी गतिविधी वाढवण्याचं काम भारतामध्ये करतोय, गेले अनेक वर्ष त्या दहशतवादी हल्ल्यांना आम्ही सामोरे गेलो, हे देखील जगाला सांगण्याचं काम आम्ही करतोय. भारत पूर्णपणे सक्षम आहे या दहशतवादी हल्ल्यांना परतून लावण्यासाठी.
Your Excellency, he is Abdul Rauf. He is the listed terrorist by U N. He was present for the funeral along with the army officials. These are the army officials. Terrorism is not only restricted to a particular nation or a particular state or particular city. India has been battling with this terrorism for over a period of time. India is very much capable of fighting this terror attack. So in this fight against terrorism, we request all the nations to stand with India, stand together in the fight of this terrorism. This terrorism is not only restricted to India, but it has spread to the entire world. If you compare the two nations which got independence at the same time, and if you see the trajectory of growth of both the nations, India is four point two trillion economy and the other nation is only four hundred billion economy. The attack was not only on the Indian citizen, it was the attack on humanity.
आता दहशतवादाला सहन करणार नाही भारत.
मित्रांनो, आता आपण पाहिलं एक तरुण नेता आंतरराष्ट्रीय पातळीवर जाऊन बोलताना वेगवेगळे आपण त्यांचे शॉर्ट्स पाहिले आणि आपण वेगळ्या वेगळ्या व्यासपीठांवर या नेत्याला बोलताना पाहिलं. आपल्या लक्षात आलं असेलच हा नेता कोण आहे. हा नेता आहे राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे चिरंजीव डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे. कल्याण लोकसभेमधून खासदार असलेले shrikant shinde नुकतेच भारतात परतलेत आणि एक मराठमोळा तरुण ज्या वेळेला राष्ट्रीय पातळीवर जाऊन काम करतो आणि त्याला आंतरराष्ट्रीय पातळीवर संधी मिळते, खरं तर त्याचा तो आवडीचा किंवा अभ्यासाचा विषय नसताना त्याने उठवलेली मोहोर नेमकी त्याच्या पक्षासाठी, त्याच्या राजकारणासाठी आणि भारतासाठी किती महत्त्वाची आहे आणि या नेत्याने तिथे जाऊन नेमकं काय केलंय की जे हिंदुत्वाचं नाव घेत किंवा हिंदुत्वाचा गजर करत जे लोक आपलं राजकारण करतायत त्यांच्यासाठी या नेत्यानं काय केलंय हेच मी आपल्याला सांगणार आहे. नमस्कार मित्रो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्रो, आता आपण पाहिलं की कशा पद्धतीत एक तरुण खासदार वेगवेगळ्या ठिकाणी आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या व्यासपीठांवर भारताची भूमिका मांडतोय. आता हे कोण आहेत तर हे आहेत श्रीकांत एकनाथ शिंदे. व्यवसायाने किंवा शिक्षणाने डॉक्टर ज्यांचा अभ्यासाचा विषय ऑर्थोपेडिक सर्जन असा आहे. तीन वेळा खासदार, पहिल्यांदा काहीसे लाटेवर म्हणजे दोन हजार चौदाला लाटेवर जेव्हा ती मोदींची लाट होती, त्यानंतर एकोणीसचं जे खासदार होणं आहे ते दोन हजार चौदा ते एकोणीस केलेल्या कामावर आणि दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चौदा या दोन टर्म केलेल्या कामावर आणि तिथल्या काही स्थानिक राजकारणाचे कंगोरे अत्यंत कुशलतेने हाताळत तिसऱ्या वेळेला लोकसभेतल्या विजयाची हॅट्रिक पूर्ण करणारा हा नेता नुकताच आंतरराष्ट्रीय पातळीवरचा दौरा करून मुंबईत परतला, ठाण्यात परतला. आता या नेत्याच्या या दौऱ्याचं वेगळेपण अनेक लोक आपापल्या पद्धतीने सांगतील, पण हे वेगळेपण ज्या वेळेला आपण एका विवेचनाच्या किंवा विश्लेषणाच्या चष्म्यातून बघतो त्यावेळेला आपल्याला काय दिसतं, तर तेच आपण इथे अधोरेखित करायला हवं. तर ते काय आहे? पहलगाममध्ये म्हणजे काश्मीरमधल्या पहलगाममध्ये बावीस एप्रिलला अत्यंत अमानुष असा अतिरेक्यांनी हल्ला केला. हा हल्ला पाक प्रायोजित आणि पाक नियंत्रित होता. या हल्ल्यानंतर हल्लेखोर मारले गेले का, ते मिळाले का, ते कुठे पळून गेले याचा काहीही थांगपत्ता लागलेला नाही. पण जे काही घडलं ते अत्यंत अमानुष होतं, पाशवी होतं आणि जगभरातल्या पर्यटकांना हादरवणारं होतं, भारताला विचार करायला भाग पाडणारं होतं आणि कृती करायला भाग पाडणारंही होतं. भारताने जे काही केलं पाकिस्तानचं त्यानंतरच्या बाब बाबतीमध्ये किंवा त्यातल्या अतिरेकी संघटनेच्या बाबतीमध्ये, हे भारताने का केलं हे जगाला समजावून सांगण्यासाठी जगाच्या बत्तीस देशांमध्ये आपली सात शिष्टमंडळं पाठवण्यात आली होती. हे सात शिष्टमंडळांमध्ये कोण होते, तर हे लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये खासदार असलेले नेते होते. आता या सातही शिष्टमंडळांमध्ये सर्वाधिक तरुण नेता जर कोण होता तर त्याचं नाव आहे डॉक्टर shrikant shinde. आणि ऑफकोर्स तरुण तर होतेच ते, नेता म्हणून तरुण होते, त्याचप्रमाणे खासदार म्हणूनही सर्वाधिक तरुण खासदार म्हणून श्रीकांत शिंदेंचा उल्लेख आपल्याला करावा लागतो. आता या चौदा दिवसांच्या दौऱ्यांमध्ये अ, ज्या वेळेला श्रीकांत शिंदेंनी कोणत्या कोणत्या देशांचा दौरा केला हे आधी आपण बघण्याच्या बरोबरीने एका वेगळ्या लक्ष मुद्द्याकडे आपल्याला लक्ष द्यायचं. आधी मी आपल्याला देश सांगतो, हे देश कोण आहेत, तर हे देश आहेत युएई म्हणजे अबुधाबीचा दौरा त्यांनी केला, त्याचप्रमाणे कॉंगोचा दौरा त्यांनी केला आणि लायबेरिया आणि त्याचप्रमाणे सियारा लिओना या दोन देशांचे दौरे केले. आता याच्यामध्ये दोन देश जे आहेत हे ख्रिस्ती देश आहेत आणि दोन देश जे आहेत ते मुस्लिम देश आहेत. आता या मुस्लिम देशांचं जर आपण एकूणच संघटन पाहिलं तर संयुक्त राष्ट्रांच्या अंतर्गत काम करणारी जी दुसरी मोठी संघटना जर आपण पाहिली तर ती कोण आहे, तर ती आहे O I C. आता ही ऑर्गनायझेशन ऑफ इस्लामिक कोऑपरेशन ही जी संस्था आहे किंवा ही जी संघटना आहे ही मुस्लिम देशांचं नेतृत्व करते किंवा मुस्लिम देशांचे प्रश्न जगासमोर मांडते. या देशामध्ये म्हणजे या संघटनेमध्ये एकूण सत्तावन्न देश आहेत आणि या सत्तावन्न देशांपैकी मुस्लिम देश किती आहेत की ज्यांचं मुस्लिम ज्याला आपण बहुमत म्हणतो किंवा जे प्राबल्यानं जास्त मुस्लिम आहेत असे अठ्ठेचाळीस देश आहेत. या या संपूर्ण संघटनेमध्ये भारत काही त्याचा सदस्य नाही आहे या ओ I सीचा, पण त्यांचा सदस्य कोण आहे तर त्यांचा सदस्य आहे पाकिस्तान. त्यांचा सदस्य कोण आहे तर त्यांचा सदस्य आहे यू ए ई. ह्या आणि या शिष्टमंडळामधून ज्या वेळेला shrikant shinde यांची निवड झाली की याचं नेतृत्व करण्यासाठी, त्यावेळेला खरं तर आंतरराष्ट्रीय राजकारण, आंतरराष्ट्रीय पातळीवरचा अभ्यास हा काही shrikant शिंदेंचा तसा अभ्यासाचा विषय नव्हता किंवा आवडीचा आणि प्रेमाचाही विषय नव्हता. पण आता पंतप्रधानांनी किंवा केंद्र सरकारने जबाबदारी दिलेली आहे, त्यामुळे ती पार पाडायला हवं. साधारण एकवीस मेला हे शिष्टमंडळ ज्या वेळेला रवाना झालं या देशांच्या दौऱ्यावर, त्याच्या पाच दिवस आधी याबाबतची माहिती ही shrikant शिंदेंना सांगण्यात आली होती की तुम्हाला जायचंय. आता जर आपण या एकूण आठ सदस्यांच्या शिष्टमंडळाचा जर विचार केला तर इथे पण फार एक गमतीदार गोष्ट अशी होती की त्र्याहत्तर वर्षाचे एस एस अलुवालिया जे आहेत, ज्यांनी जवळपास साडेतीन दशकं संसदेत काम केलेलं आहे, राजकारण केलेलं आहे, जे भाजपचे नेते आहेत, त्या एस एस वाल अलुवालियांचा पण या शिष्टमंडळामध्ये समावेश होता. आता एस एस अलुवालिया हे सर्वाधिक ज्येष्ठ असे नेते होते आणि त्या शिष्टमंडळाचं नेतृत्व shrikant शिंदेकडे दिलं होतं. आता नरेंद्र मोदी यांना त्यांचे विरोधक खूप टोचून बोलत असतात, त्यांच्यावरती टीका करत असतात, त्यांच्या परराष्ट्र धोरणाबद्दल किंवा त्यांच्या परदेशी दौऱ्यांबद्दलही बोलत असतात. पण नरेंद्र मोदी यांचं एक वैशिष्ट्य असं आहे की ते तरुणांना ज्या पद्धतीची संधी देतात ते पाहिल्यानंतर अगदी आपल्याला त्यांच्या नेतृत्व निवडीचं कौतुक करावं लागेल. आता जी गोष्ट shrikant शिंदेंची घडली आहे तीच गोष्ट देवेंद्र फडणवीसांची घडली आहे. बघा, जेव्हा देवेंद्र फडणवीस दोन हजार चौदाला पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले त्यावेळेला ते साधे मंत्रीही नव्हते, पण त्यांनी एक निर्णय घेतला की देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री करण्याचा, आणि फडणवीसांनी ते प्रूव्ह करून दाखवलं की मी सर्वोत्तम मुख्यमंत्री आहे, जे पवारांना आणि देशमुखांना की जे मराठ्यांना जमलं नाही ते फडणवीसांनी करून दाखवलं. म्हणजे मोदींची निवड ही चुकीची नव्हती हे फडणवीसांनी दाखवलं. आता मोदींची निवड ही येणाऱ्या काळामध्ये चुकीची नाहीये हे दाखवण्याची जबाबदारी shrikant शिंदेंची आहे आणि त्यांनी तसा परफॉर्मन्स केलाय, त्यांनी तसं काम केलंय. आता हे जे देश आहेत, ज्या देशांमध्ये ते गेले होते त्या देशांचा जर आपण विचार केला तर तिथे प्रत्येक देशाची समस्या वेगळी आहे. हे देश छोटे आहेत पण ते काय आहेत, ते या O I सीचे सदस्य असल्यामुळे या देशांना हिंदुत्ववादी भूमिका, धर्माच्या नावावर सुरू असलेला पाकिस्तानचा अतिरेक आणि धर्माच्या नावावर जे काही निरपराध आणि निष्पाप नागरिक आहेत त्यांच्या होणाऱ्या हत्या हा एक सगळ्या जगभरातला चिंतेचा विषय. आणि त्यामुळे जर आपण या सगळ्या गोष्टींकडे पाहिलं तर या छोट्या देशांमध्ये मग आता जर आपण समजा लायबेरियाचा विचार केला तर लायबेरियामध्ये जर आपण ज्या काही समस्या आहेत त्या समस्यांचा जर विचार केला तर तिथे युद्ध सुरू आहे काही देशांमध्ये, त्याचप्रमाणे मलेरिया, येलो फिवर आणि मंकी पॉक्स सारखे आजारांनी धुमाकूळ घातलेला आहे. अशा वेळेला जर समजा लायबेरिया आणि सियारा लोनाचा जर आपण ज्या वेळेला विचार करतो तर या दोन देशांनी त्यांच्या संसदेमध्ये सुद्धा जे भारतीय या अतिरेकी हल्ल्यामध्ये मृत पावले त्यांना श्रद्धांजली देण्याचा कार्यक्रम तिथे झाला. आणि जी काही भूमिका म्हणजे भारत हे का करतोय, भारताचा संयम किती आहे आणि या संयमानंतर पाकिस्तान सतत जे काय उद्योग करतोय आणि या अतिरेकाला खतपाणी घालतोय याच्यावरती भाष्य करत असताना आपली भूमिका ही आपला धर्म मांडत असताना हिंदुत्वाचा शंखनाद किंवा हिंदुत्वासाठी जे काही आंतरराष्ट्रीय पातळीवर करायचंय ते करण्याचं काम हे shrikant shinde यांनी केलेलं आहे. आता ही त्यांची तिसरी टर्म आहे. बघा, बऱ्याच वेळेला आपल्याकडे काय होतं की वडील मोठे राजकारणी असले, वडील मोठ्या पदावर असले, ते उपमुख्यमंत्री किंवा मुख्यमंत्री असले, पक्षप्रमुख किंवा संघटनेचे सर्वेसर्वा असले की मुलांना आपसुकच संधी मिळत असते. त्यात काही गैर आहे की नाही हा एक वेगळा वादाचा विषय ठरू शकतो. आणि त्यात गैर काय आहे, जर एक वडील एक वडील किंवा एक पिता खूप सारे कष्ट करत असेल आणि त्याच्या मुलांना संधी मिळाली तर मग त्याला आपण का दूषणं द्यावी, असाही एक मतप्रवाह आहे. आणि दुसरा मतप्रवाह आहे की मग त्या पक्षात आणि संघटनेमध्ये दुसरे तरुण नाही आहेत का? पण या सगळ्याच्या पलीकडे जाऊन ज्या वेळेला तुमच्या अभ्यासाचा पूर्ण वेगळा विषय जेव्हा तुम्हाला हाताळायला मिळतो त्यावेळेला तो विषय हाताळत असताना आपण आपली मोहर किंवा आपली छाप त्यावर सोडतो की नाही हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आता सध्या shrikant शिंदेकडे संसदीय समित्यांमधल्या तीन प्रमुख जबाबदाऱ्या आहेत. त्यातली कोणती जबाबदारी प्रमुख आहे तर ते आत्ता संसदीय ज्या समित्या आहेत त्यापैकीच्या ऊर्जा या समितीचे सदस्य आहेत, त्याचप्रमाणे नगरविकास समितीचे ते सदस्य आहेत आणि हिंदी राष्ट्रभाषा या समितीवर सुद्धा ते काम करतात. याच्या आधी त्यांनी संरक्षण समितीवर काम केलंय आणि त्याआधी त्यांनी आरोग्य समितीवर सुद्धा काम केलेलं आहे. जेव्हा तरुण वयात तुम्हाला अशा पद्धतीची संधी मिळते, खरं तर तयारीला मिळालेला वेळ हा पुरेसा होता का? तर आंतरराष्ट्रीय पातळीवर पहिल्यांदा इतकं मोठं काम करताना त्याचं उत्तर नाही असं आहे. पण आपण जर यातल्या सदस्यांवर ज्या वेळेला बघतो किंवा या सदस्यांकडे ज्या वेळेला आपण नजर टाकतो त्यावेळेला याच्यामध्ये कोण कोण होतं तर ते सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. याच्यामध्ये सुषमा स्वराज यांची मुलगी बासुरी स्वराज होती, अतुल गर्ग होते, मनन कुमार मिश्रा होते, मुस्लिम लीगचे मोहम्मद बशीर होते, त्याचप्रमाणे बिजू जनता दलाचे सस्मित पात्रा होते आणि माजी राजदूत असलेले सुजन चिनॉय होते. आता या संपूर्ण शिष्टमंडळामध्ये श्रीकांत शिंदेंचं जास्त भट्टी जमली होती ती सस्मित पात्रा यांच्याबरोबर, कारण वय आणि त्या वयामधला जो काही फरक आहे हा त्यांच्याशी मिळता जुळता होता. भले सस्मित पात्रा हे थोडेसे वयाने मोठे असले तरी पण shrikant shinde यांचं त्यांच्याशी फार चांगलं जमलं होतं. पण त्याच वेळेला एस एस अलुवालिया यांनी कुठेही असा अहंकाराचा किंवा इगोचा मुद्दा मांडला नाही किंवा तो मुद्दा समोर आणला नाही. अत्यंत उत्तम ताळमेळाने हे सगळं करण्यात आलं. आता याआधी स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सात वेळा युएईला गेले होते, त्यामुळे युएईची आपली मैत्री ही सर्वश्रुत होती, सगळ्यांना माहिती होती. आता या सगळ्या दौऱ्यानंतर हा दौरा यशस्वी झाला असं आपल्याला दिसतंय, त्यावरती श्रीकांत शिंदेची छापही दिसते. एक मराठी तरुण दिल्लीच्या राजकारणातून आंतरराष्ट्रीय कॅनव्हासवर आपले रंग सोडतोय किंवा आपली छाप सोडतोय, हे मराठी मनाला आणि मराठी माणसाला कौतुकास्पद आहे. पण आत्ता खऱ्याखुऱ्या अर्थानं shrikant shinde यांच्यावर जी जबाबदारी आहे ती काय आहे, तर आंतरराष्ट्रीय पातळीवर जे काही घडतंय ते आपल्या इतर सहकाऱ्यांपर्यंत पोहोचवून तिथल्या समस्या, तिथला अभ्यास, तिथली भौगोलिक स्थिती, तिथली आव्हानं, भारताची भूमिका, भारताची बाजू, आपला हिंदू धर्म या सगळ्यातून सातत्यानं कामगिरी करणं हे आता त्यांच्यासाठीही आणि परराष्ट्र मंत्रालयासाठीही तितकंच महत्त्वाचं घडलेलं आहे. एरवी खासदार म्हणून त्यांचं असलेलं काम आणि दोन हजार चौदा पासून दोन हजार पंचवीस पर्यंत मताधिक्यामध्ये होणारी वाढ याचा जर आपण विचार केला तर त्यांची कामगिरी राष्ट्रीय पातळीवर कौतुकास्पद आहे. पण जेव्हा तुम्ही बऱ्याच वेळेला मोठ्या नेत्याचे मोठ्या नेत्याची मुलं असता किंवा मोठ्या नेत्याच्या कुटुंबात असता त्यावेळेला तुमच्यावर टीकाकारांचाही भडीमार होत असतो, टीकेचा भडीमार होत असतो आणि सातत्यानं तुम्ही एका फोकसमध्ये असता. यावेळेला हे मिळालेलं यश हे अधिक योजनाबद्ध पद्धतीत लोकांसमोर मांडण्यासाठी किंवा त्याचा उपयोग पक्ष म्हणून, संघटना म्हणून आणि देश म्हणून करण्यासाठी श्रीकांत शिंदेंना येणाऱ्या काळामध्ये अशाच अनेक आव्हानांचा सामना करावा लागणार आहे. त्याचं कारण काय, तर त्याचं कारण ज्या वेळेला नरेंद्र मोदी यांनी विश्वास टाकला त्यावेळेला त्या विश्वासाला तुम्ही पात्र ठरत असताना तुमच्याकडे आणखी काही जबाबदाऱ्या या येत असतात आणि त्या येत असतानाच तुम्हाला तुमचं खासदार म्हणूनचं काम, तुम्हाला तुमच्या पक्षाचा नेता म्हणूनचं काम आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरती एक भारतीय म्हणून सोडायची छाप, या सगळ्या गोष्टी खूपच महत्त्वाच्या असतात. या संपूर्ण चौदा दिवसांच्या दौऱ्यामध्ये या शिष्टमंडळाला सकाळी साडेआठ ते नऊ वाजल्यापासून रात्री दहा वाजेपर्यंत काम करावं लागत होतं. तिथे वेगवेगळ्या लोकांना आपली भूमिका समजावून सांगायला लागत होती. आणि जर आता आपण पाहिलं की मी ज्याला मी जे आपल्याला सांगतोय, आत्मविश्वास कसा द्विगुणित होतो एखाद्या नेत्याचा, अगदी संक्षिप्त स्वरूपात आपण पाहूया की shrikant shinde नेमकं आंतरराष्ट्रीय पातळीवर काय म्हणतायत आणि कसं बोलतायत.
twenty-second April, there was a brutal attack on the citizens of India, on the innocent tourists of India. And it was not the attack for the first time. Number of attacks took place. But this time, the attack was not only on the Indian citizen, it was the attack on humanity. Innocent civilians were killed. Families were killed. The sole bread earner of the family was killed in front of their small children and wife. They were shot point blank, asking the religion, what religion they belong to. And after stating which religion they belong to, they were shot dead. Religion in the name of terrorism, our neighboring nation is using as a shield. We are here to expose the true face of Pakistan, a nation which is harboring terrorists, harboring terrorism, giving shield to number of terrorist organizations.
आता आपण पाहिलं मित्र हो की एक मराठी तरुण किंवा एक मराठी नेता ज्या वेळेला या पातळीवर बोलतोय आणि सगळ्यात तरुण खासदार म्हणून या शिष्टमंडळांचं जे काही आहे ते नेतृत्व करतोय, या शिष्टमंडळांची भूमिका बजावतोय, त्यावेळेला एक भारतीय म्हणून आपला ऊर अभिमानानं भरून येत असेलच, त्याच वेळेला एक मराठी म्हणून सुद्धा आपला ऊर अभिमानानं भरून यायला हवा. पण आत्ता हे सगळं पहिल्याच टप्प्यात मिळाल्यानंतर ते पुढे वाढवत नेणं याच्यासाठी shrikant shinde यांना खूप मेहनत घ्यावी लागणार आहे. कारण आत्ता ते ज्या देशांमध्ये चार देशांमध्ये जाऊन आले तुलनेनं ते छोटे देश आहेत. हीच कामगिरी बघून जर त्यांना जिथे शशी थरूर गेले किंवा जिथे कनिमोळी गेले तिथे जर पाठवलं गेलं किंवा जिथे सुप्रिया सुळे गेल्या तिथे जर पाठवलं गेलं तर याच्यापेक्षा कदाचित त्यांना दुप्पट मेहनत करावी लागणार आहे. आणि त्यासाठी आपला खासदारकीचा मतदारसंघ, पक्ष आणि आपलं आंतरराष्ट्रीय पातळीवरचं एक भारतीय म्हणूनचं योगदान यासाठी येणारा प्रत्येक दिवस किंवा प्रत्येक मिनिट हे त्यांना कारणी लावावं लागणार आहे. आणि त्यासाठीच एका मराठी तरुणाला, मराठी नेत्याला शुभेच्छा देणं हे आपलं काम आहे. आता याच्यातला राजकारण म्हणूनचा असलेला भाग हा काही वेगळा असू शकतो, पण मराठी म्हणून आणि भारतीय म्हणूनचा जो काही भाग आहे तो इथे आपण अधोरेखित करणं हे आपलं कर्तव्य बनतं. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, ज्या वेळेला एखाद्या तरुण नेत्याला पहिल्यांदा संधी मिळते आणि तो आपली छाप सोडतो, त्याला नेमके कोणते घटक कारणीभूत ठरू शकतात? नरेंद्र मोदी यांना नवे शिलेदार शोधण्याची जी काही हातोटी आहे ती आपल्याला पटते का? फडणवीसांनंतर शिंदे किंवा शिंदे फडणवीस यांच्यासारखे तरुण नेते शोधणं हे नरेंद्र मोदी यांना खरंच जमलंय का? आपल्याला काय वाटतं आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्रो. आणि असेच काही व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या प्रियजनांना सांगा, आपण स्वतःही करा आणि सतत आमच्याशी कनेक्ट राहा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.